तर मित्रांनो, मी आता आलो आहे महात्मा ज्योतिराव फुले वस्तू संग्रहालय. चला तर मग आतमधून बघूयात. सुरुवातीला 10 रुपयाचं तिकीट काढून आपल्याला इथं एंट्री भेटते. तर मित्रांनो, मी आता आलो आहे महात्मा ज्योतिराव फुले वस्तू संग्रहालय. इथं FC road जवळच आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागं एकदम सुंदर आहे. इथं लोक काय येते नाही मला समजत नाही आहे. हे बघा, एकदम मस्त आहे आणि इथं गर्दी नाही आहे. मी एकटा चालू आहे मला असं वाटतंय आज इथं. आणि खूप सुंदर आहे इथं बघा, खूप सुंदर आहे. आणि इथं स्टोन्स आहेत, दगडी आपले. इकडं बघा, मेटॅलिक स्टोन्स वगैरे, हे सगळं एकदम मस्त आहे इथं. हे बघा, लय भारी आहे लय. मी तुम्हाला नक्की सांगेन इथं या तुम्ही. अजून तर मी आताची एक सुरुवात केली आहे आणि मला नाही माहिती इथं व्हिडिओज काढायला परवानगी आहे का नाही. मी इथं एक कोपरा बघितला आहे, व्हिडिओ काढायचा प्रयत्न करतोय, बघू काय होतंय. चला तुम्हाला फिरवतो हे पुण्यातील महात्मा ज्योतिराव फुले वस्तू संग्रहालय.
तर मित्रांनो, मी आता तुम्हाला दाखवणार आहे लायन, सिंह. आणि मी सगळ्यात अशा जवळ सिंहाच्या जवळ आहे. हे बघा, बापरे, काय नाही करत, मित्र आहे आपला. हे बघा, आणि आता इथं आल्यावरती असं वाटतंय की मी खरोखर जंगलात आलोय काय. आणि एकदम सुंदर असं इथं आहे. हे बघा, उभा बिबट्या, हा खास आमचा प्राणी आहे. आणि आमच्या तिकडं तर भरपूर आहेत भाई बिबट्या, हे साप वगैरे आहे तिथं. एकदम सुंदर असं आहे इथं तर. चला, आता आपण इकडं आलोय. माझ्या मागं बघू शकता, इथं सगळं जे फॅक्टरी मटेरियल आहे ते फॅक्टरीची निर्मिती कशी झाली, काय कसं, इथं मशिनरीज वगैरे सगळं त्या काळात कसं होतं, सुरुवातीचे जे वस्तू आहेत ना आपल्या, त्या आहेत. आणि मला याच्यातलं काय जास्त माहिती नाही, कारण मी इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचा काय माणूस नाही, त्यामुळं बघू शकता. गुड घुबड माझ्याकडे कसं डोळं वाटरून बघताय, पण मी नाही घाबरत, जा. तर मित्रांनो, तुम्हाला इथं बघायला भेटेल लाकडापासून बनवलेलं इथं आहे ना खूप प्रकारच्या वस्तू आहेत इथं मस्तपैकी. आणि हे बघा, सुंदर असा प्रकारचा आणि इथं मिनी ताजमहाल. आणि आता हे बघून आपण आता पुढं चाललोय. इथं भरपूर सुंदर आहे आणि इथं मी एकटाच आहे, त्यामुळे मी मस्त एक ब्लॉग बनवतोय. डांगी बैल, खिलारी बैल, हे बघा सुंदर, एकदम सुंदर असं म्युझियम आहे. लोक काय येते ना इथं मलाच माहीत नाही, आणि मी पण इथं घाबरत घाबरतच आलेलो आहे. इथं चालता चालता असं दिसलं का महात्मा ज्योतिराव फुले संग्रहालय, मग म्हणलं चला बाबा बघू जाऊन एंट्री आहे की नाही. पहिलं बघितलं यूट्यूबला कोणचा ब्लॉग आहे का नाही, आणि तिथं कोणचाच ब्लॉग नाही दिसला. मग म्हणलं चला ही खास गरज आहे इथं ब्लॉग बनवायची, मग त्यासाठी खास मी इथं आलो आहे. एकदम सुंदर आहे. तर माझ्या मागं बघू शकता शेतीची अवजारे, शेतकरी असाल तर तुम्हाला हे सगळं ओळखणार आहे जे कशाला काय म्हणतात. आणि हे बघा नारळाच्या झाडापासून बनवलेलं सगळं एकदम टापटीप ठेवलेलं आहे आणि खूप स्वच्छता आहे इथं, खूप भारी वाटतं इथं आल्यावरती. हे बघा, तुम्ही जर इथं पुण्यात जर कोणी राहत असेल ना किंवा पुण्याच्या बाहेर, तुम्ही नक्की या इथं महात्मा ज्योतिराव फुले वस्तू संग्रहालय, FC रोडपासून काय जवळच आहे, लय जवळ आहे. तर इथं तुम्ही माझ्या मागं बघू शकता, इथं लिहिलं आहे food and diets, helpful living, परत बॅक्टेरिया अँड पॅरासाइट्स. हे मी तुम्हाला नक्कीच एक्सप्लेन करेन, कारण हे माझं झालेलं आहे सगळं. हे बघा एकदम म्हणजे इथं आहे ना हेल्थ रिलेटेड सगळे इथं लावलेलं आहे व्यवस्थित प्रकारे. आणि इथं बघू शकता हा आहे माझ्या मित्रांचा हरवलेला ब्रेन. जर आणि तुमच्या पण कोणत्या जर मित्राचा ब्रेन हरवला असेल तर इथं तुम्ही घेऊन जाऊ शकता, नक्कीच लवकर या.
इथं माझ्या मागं बघू शकता आणि इथं सुंदर अशा प्रकारे इथं गणपती बाप्पा आहेत, इथं संत तुकारामजी महाराज आहेत, इथं विठ्ठल रुक्माई आहेत, इथं आपले महाराज आहेत. सुंदर अशा प्रकारे इथं बनवलेलं आहे. तर मित्रांनो, आत्ताच मी महात्मा ज्योतिराव फुले वस्तू संग्रहालयाला भेट दिली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आतमध्ये व्हिडिओज, फोटोज काढायला परमिशन नाही आहे, मी तुम्हाला आत्ता सांगतोय, कोणीही ट्राय करू नका. तर मित्रांनो, या साईडला GM road आहे आणि या साईडला FC road आहे आणि त्याच्या मध्यभागी असलेलं हे महात्मा ज्योतिराव फुले वस्तू संग्रहालय. तुम्ही नक्की भेट द्या इथं.